नमस्कार, मी सुवर्णा जोशी. 3च्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात एका आत्ताच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं. अँटिलिया समोर गाडी पार्क करणाऱ्यांचा व्हिडिओ समोर आलेला आहे. News18 लोकमतकडे व्हिडिओ समोर आला, आम्ही आता तुम्हाला दाखवतो आहोत. मागच्या दारानं पळाला ड्रायव्हर, मात्र रात्री 3:30 पर्यंत तो गाडीतच होता. पोलिसांकडून चालकाचा शोध सुरू आहे. ही गाडी मुंबईच्या विक्रोळीमधली, विक्रोळीतून चोरीला गेली होती जी गाडी. 7 ते 8 दिवसांपूर्वी ही स्कॉर्पिओ चोरीला गेली होती. तीनदा ती वरळीमध्ये दिसली होती. हाजी अलीमध्ये सुद्धा त्यातल्या 2 गाड्या बघायला मिळाल्या होत्या. 10 मिनिटांसाठी त्या थांबल्या सुद्धा होत्या. 3 वाजेपर्यंत ड्रायव्हर गाडीतच होता. 3 नंतर तो गाडीतून पळून गेलेला आहे. 3, 3:30 नंतर तो गाडीतून पळून गेलेला आहे. त्यामुळे चालकाचा आता शोध घेतला जातोय. सीसीटीव्ही समोर आलाय आणि पोलिसांकडून चालकाचा सीसीटीव्हीच्या माध्यमातून शोध सुरू आहे. हा तोच व्हिडिओ आहे जो आम्ही आपल्याला दाखवतोय. चालक गाडीमध्ये होता 3:30 पर्यंत आणि 3:30 नंतर चालक गाडीतून पळून गेलेला आहे. News18 लोकमतच्या हाती हा व्हिडिओ लागलेला आहे. एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ News18 लोकमतवर तुम्ही बघताय. ही तीच गाडी आहे जी विक्रोळीतून चोरीला गेली होती. 7 ते 8 दिवसांपूर्वी या स्कॉर्पिओची चोरी झालेली होती. दोन्ही गाड्या वरळीमध्ये तर दिसल्याच, मात्र त्याआधी त्या हाजी अली परिसरामध्ये 10 मिनिटांसाठी थांबल्या होत्या, हेही समोर आलं. स्फोटकांनी भरलेली ही गाडी आहे. gelatin च्या कांड्या त्यामध्ये सापडल्या. सुट्या असलेल्या या gelatin च्या कांड्या होत्या, एकत्रित त्याला असेंबल्ड केलेलं नव्हतं. इतकंच नव्हे तर याच गाडीमध्ये वेगवेगळ्या नंबर प्लेट्स सापडलेल्या आहेत आणि त्या रॅन्डम नंबर प्लेट्स नाहीयेत, तर त्या विचारपूर्वक घेतलेल्या नंबर प्लेट्स आहेत. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. अजित, काय अधिक सांगाल? अजित,
ज्या गाड्यांच्या नंबर प्लेट सापडलेल्या आहेत त्या अतिशय संपूर्ण माहिती घेऊन की ह्या नंबर प्लेट जर पोलिसांनी ट्रेस केल्या तर त्यांच्याकडे जी नावं येतील किंवा जे रजिस्ट्रेशन माहिती येईल RTOकडून ती धक्कादायक असेल आणि त्या दिशेनं पोलीस तपास करतील, पोलिसांकडे संपूर्ण गुंतागुंत होईल. आपण जर हा व्हिडिओ पाहिला, हा व्हिडिओ नुकताच आता जारी केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये दिसतंय की सुरुवातीला आपल्याला माहित होतं की असं म्हटलं जात होतं की त्या पांढऱ्या इनोव्हा गाडीतून ही व्यक्ती बसून गेली होती, पण तसं नव्हतं. साधारणपणे 1 वाजता ही गाडी पार्क केली आणि साधारणपणे 4च्या सुमारास म्हणजे 3 तासानंतर त्या गाडीतील व्यक्ती जी आहे ही फ्रंट सीटवरून बॅक सीटवर जाते, बॅक सीटवरून एकदम मागच्या डोअरने त्या ठिकाणी हळूच खाली वाकून उतरते आणि मागच्या मागे ती व्यक्ती जी आहे ती खाली वाकत वाकत, जसं आपण सकाळपासून सांगतोय की त्याने गाडीची अशी पोझिशन ठेवली होती की जो कॅमेरा आहे त्या कॅमेऱ्याची रेंज काय असेल, कॅमेऱ्यामध्ये कितपत रोड कव्हर होईल, गाडीचा आडोसा घेऊन जो वळणाचा रोड आहे ज्या ठिकाणी गाडी आपण उभी केलेली आहे त्या वळणावरून त्या ठिकाणी कशा पद्धतीनं जी गाडीतून उतरल्यानंतर कशा पद्धतीनं तिथून गेल्यानंतर जो कॅमेरा आहे CCTV त्याच्यामध्ये आपण कसे येऊ नये याची सगळी पूर्ण तयारी करून ही व्यक्ती आहे त्याने तिथं गाडी उभी केली. 3 तास त्याच गाडीमध्ये तो व्यक्ती बसला आणि त्यानंतर हळूच तो व्यक्ती मागच्या मागून त्याची उतरून गेलेली आहे. गाडीत जर आपण पाहिलं तर पूर्ण त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की व्यक्तीची हालचाल जी आहे गाडीमध्ये ती दिसते. एक व्यक्ती जो आहे तो पूर्ण गाडीच्या मागच्या सीटवर त्या ठिकाणी उडी मारतोय आणि पुढे जाऊन मागच्या जो डोअर आहे की मागचा गाडीचा जो दरवाजा आहे त्या दरवाजातून उतरतो आणि खाली वाकत तो पुढे जातो. मुंबई पोलिसांनी शक्यता व्यक्त केली होती आणि त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की एक हुडी घातलेला म्हणजे एक टी शर्ट येतो जो डोक्यावर घातला त्या ठिकाणी की आपल्याला चेहरा देखील झाकता येतो. विशेष करून अशा पद्धतीचे टी शर्ट जे आहेत ते बऱ्याच प्रमाणात वापरण्यात येतात हल्ली. त्यामुळे नेमकं हा व्यक्ती जो आहे त्याने त्याची ओळख लपवण्याकरता हे वापरलेलं आहे असं देखील लक्षात येत आहे.
मात्र अत्यंत धक्कादायक ही माहिती आहे. वेगवेगळे विषय अजित समोर येत आहेत, वेगवेगळ्या बाबी समोर येत आहेत. ही गाडी सापडल्यानंतर आतापर्यंत आणि News18 Lokmat सगळ्यात आधी त्या सगळ्या अपडेट्स प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. ही खूप गंभीर बाब आहे की अशा प्रकारे VVIP लोक जिथे राहतात त्या ठिकाणी अशी गाडी सापडणं. आता या व्यक्तीचा शोध घेतला जातोय का? त्यासाठी काही टीम्स तयार केल्या गेल्यात का पोलिसांकडून?
नक्कीच 10 टीम तयार केले गेलेले आहेत. 10 टीमला 10 टास्क दिले गेलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की ही गाडी जी आहे त्या गाडीचा मालक शोधण्यापासून आता मालकाचा शोध लागलेला आहे. त्याच्याशी News18 लोकमतने बातचीत केलेली आहे. 17 फेब्रुवारी त्याची गाडी बंद पडली होती एका कार्यक्रमाला जाताना, त्यामुळे त्याने मुलुंड विक्रोळी हायवेवरती गाडी सोडली होती आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तो आला तेव्हा त्याला गाडी तिकडे दिसली नाही, त्यामुळे त्यांनी विक्रोळी पोलीस स्टेशनमध्ये त्या गाडीची तक्रार केली होती आणि काल संपूर्ण प्रकार लक्षात आल्यानंतर त्या गाडी मालकाने पोलिसांना पुन्हा ही सगळी हकीकत सांगितली. तर एकूण 10 टीम या संपूर्ण तपासाकरता तयार करण्यात आलेल्या आहेत.
नक्की
त्याच्यामध्ये वेगवेगळे टास्क जे आहेत ते पोलिसांना दिले गेलेले आहेत. अगदी स्फोटक कुठून आले, कशा करता आले, इथपासून ते अतिमहत्त्वाच्या व्यक्ती त्या भागामध्ये राहतात. या सगळ्या मागे काही असं म्हणजे लक्ष डायव्हर्ट करण्याचा उद्देश तर नाही ना की पोलीस संपूर्णपणे या गाडीच्या मागे लागतील आणि दुसऱ्या ठिकाणी ते त्यांचं काम करून जातील. त्यामुळे त्या भागात राहणारे अतिमहत्त्वाचे व्यक्ती, काही महत्त्वाची ठिकाणं, काही अतिसंवेदनशील ठिकाणं जी आहेत त्याच्याकरता विशेष पोलीस व्यवस्था उभी केलेली आहे आणि तिथून म्हणजे त्यांना कुठला धोका आहे का, त्यांचे सिक्युरिटीचे जे पर्पज आहेत किंवा सिक्युरिटीचा पूर्ण आढावा घेतला जातोय.
नक्की ते सुद्धा चेक केलं जात आहे, त्याची सुद्धा तपासणी केली जाते.
एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे की एक
तुर्तास आभार, आपण ही सविस्तर सगळी माहिती अजित दिली त्याबद्दल.
दक्षिण मुंबईमध्ये स्फोटक असलेली कार सापडली. या प्रकरणात पोलिसांना एक मोठा शोध लागलाय. ही महिंद्रा स्कॉर्पिओ कार ईशान्य मुंबईच्या विक्रोळी भागातून चोरीला गेली होती. विक्रोळी पोलीस स्टेशनमध्ये तशी तक्रारही दाखल आहे. त्यामुळे ज्यांनी कुणी हे कृत्य केलंय त्यांनी संपूर्ण कट रचून हे सगळं घडवून आणलंय हे स्पष्ट आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे स्कॉर्पिओ आणि इनोव्हा या दोन्ही गाड्या वरळी भागात 3 वेळा पाहिल्या गेल्या आहेत. तसंच हाजी अली परिसरात या दोन गाड्या 10 मिनिटं थांबल्याही होत्या.
उद्योगपती mukesh ambani यांच्या इमारतीच्या जवळ असलेल्या एका ठिकाणावर स्फोटकांनी भरलेली स्कॉर्पिओ कार आढळली होती आणि त्यावर मुंबई पोलीससुद्धा अलर्ट झाले आणि त्यांनी तपासाला सुरुवात केली. ही जी स्कॉर्पिओ कार होती ती Scorpio car Vikhroli Eastern Express हायवेला या ठिकाणी ती बंद होती आणि ती त्यावेळेस चोरी झाल्याची सुद्धा तक्रार देण्यात आली होती. आणि या ठिकाणी आता मुंबई पोलिसांचं एक पथक आलेलं आहे आणि ते सुद्धा या संदर्भात चौकशी करताना पाहायला मिळत आहे, तपास करताना पाहायला मिळत आहे. ही गाडी जी आहे ती 17 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी आली होती, बंद पडली, तांत्रिक बिघाड झाला होता म्हणून. आणि त्यानंतर ही गाडी दुसऱ्या दिवशी मालक येऊन जेव्हा बघतो तर ती चोरी झाली होती आणि मालकाने त्याच्या दुसऱ्या दिवशीच विक्रोळी पोलिसांमध्ये ही तक्रार दिली होती आणि त्यानंतर हीच गाडी त्या ठिकाणी जी आहे ती स्फोटके भरलेली आढळल्याचं पाहायला मिळते. परंतु पोलीस मात्र या संदर्भात चौकशी करत आहेत की हीच ती गाडी आहे का, या संदर्भात ती चौकशी करत आहेत आणि त्या चौकशीसाठीच मुंबई पोलिसांचं एक पथकसुद्धा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला या ठिकाणी आलेलं आहे आणि विविध प्रकारच्या चाचण्या घेत आहेत, तपासणी करतायत, नेमकी कशी आली असेल सगळ्या बाजूंनी ही चौकशी करत आहेत. एकंदरीतच यामुळे मात्र पोलिसांना मोठा जो आहे तो तणावसुद्धा आहे, कारण एका उद्योगपतीच्या घरासमोर अशा प्रकारची स्फोटकांनी भरलेली कार आहे ती त्या ठिकाणी मिळून आलेली आहे आणि आता त्याचा तपास करणंसुद्धा आवश्यक आहे. परंतु मुंबई पोलिसांची ख्याती पाहता लवकरच या संदर्भात सुद्धा लवकरच जी आहे ती तपास होऊन समोर येईल हे मात्र निश्चित. व्हिडिओ जर्नालिस्ट मोहन दुबेसा, मनोज कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.